नमस्कार मित्रांनो, मी अमित भूतकर. मी स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल अमित भूतकर कन्सल्टन्सीमध्ये. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जे आपले मराठी बांधव लिकर व्यवसायात येऊ इच्छितात त्यांना आपण योग्य आणि अचूक मार्गदर्शन करायचा प्रयत्न करत असतो. मित्रांनो, permit room beer bar सुरू करण्याच्या स्टेप बाय स्टेप आपण माहिती घेतोय आणि त्यातला हा आजचा मी तिसरा व्हिडिओ बनवतोय. अ, पहिला जो व्हिडिओ बनवला होता आपण तो permit room beer bar सुरुवात करताना जागा तुमच्याकडे असेल तर काय, जागा नसेल तर काय, अ, भाड्याची जागा घ्यायची असेल तर काय, पार्टनरशिप करायची असेल तर काय करावं, करावी का नाही करावी, कुठल्या प्रकारची करावी, भाडेकरार कसा करावा, त्यातले काही महत्त्वाचे काय पॉईंट्स आहेत, याच्यावरती आपण एक विस्तृत व्हिडिओ बनवलेला आहे. अ, त्या व्हिडिओची लिंक मी ह्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये अ, खाली देत आहे. अ, शिवाय आपण दुसरा भा भाग बनवला होता तो म्हणजे आपल्याला काय काय कागदपत्र लागतात. त्यामध्ये आपण मुख्य करून जी दहा कागदपत्र लागतात त्याचा आपण विस्तृत माहिती घेतली होती. तो तो दुसरा व्हिडिओ होता. अ, त्याची पण लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये किंवा कमेंटमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. ठीक आहे. आणि आजचा हा तिसरा व्हिडिओ आहे. तर पहिल्या व्हिडिओमध्ये आपण बेसिक माहिती सगळी घेतली होती permit room beer bar सुरू करण्याची. दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपल्याला जी काही कागदपत्र अवेलेबल करावी लागतात अ, त्याची माहिती घेतली होती. आणि आजचा तिसरा व्हिडिओ आहे. ह्या तिसऱ्या व्हिडिओमध्ये आपण त्या कागदपत्रांच्या आधारे आपल्याला काही कागदपत्र काढावी लागतात. म्हणजे पहिल्या व्हिडिओमध्ये आपण बेसिक माहिती घेतली, दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपल्याला लागणारी बेसिक कागदपत्र घेतली. त्याची जस्ट उजळणी किंवा एक शॉर्टमध्ये सांगतो. फोटो, सही, पॅन कार्ड, आधार कार्ड, अ, शाळा सोडल्याचा दाखला अ, आणि रेशन कार्ड, ही सहा डॉक्युमेंट आपली लागतात. तर जागेची मेनली बांधकाम परवाना, बांधकाम पूर्णत्वाचा दाखला, सात बाराचा उतारा आणि आठचा उतारा, ही बेसिक दहा डॉक्युमेंट आपल्याला लागतात. त्यानंतर आता आजचा व्हिडिओ सुरू करूया आपण की ह्या कागदपत्रांच्या आधारे आपल्याला काय काय करावं लागतं आणि ते कशा कशा स्टेपनं करावं लागतं. आणि ही जी कागदपत्र आहेत ही कागदपत्र आपल्याला ऑनलाईन सबमिशनच्या वेळी लागतात आणि ह्यानंतर देखील आपल्याला काही कागदपत्र लागतात सबमिशन नंतर, ती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. ठीक आहे. तर अ, ह्या कागदपत्र जी आता आपण दहा बघितली, याच्यानंतर आपली पुढची स्टेप असते ती म्हणजे हॉटेलचं नाव फायनल करणे. सगळ्यात महत्त्वाचं आहे, जी आपण बाकीचे त्या डॉक्युमेंट काढतो त्या प्रत्येक अ, कागदपत्रावर किंवा त्या प्रत्येक डॉक्युमेंटवर किंवा त्या प्रत्येक लायसनवर आपल्या हॉटेलचं नाव, आपल्या हॉटेलचा गट नंबर, गट नंबर म्हणजे सातबाराच्या उतार्यावर किंवा प्रॉपर्टी कार्डवर येतो तो गट नंबर, आणि मिळकत नंबर. मिळकत नंबर म्हणजे तुमच्या आठ अच्या उतार्यावर किंवा जे तुम्हाला म्युन्सिपाल्टीचा उतारा असतो त्यावर जो तुमचा नंबर असतो तो नंबर हा येणं गरजेचं आहे. म्हणजे हे जे आता इथनं पुढे जे आपण लायसन काढणार आहे ह्या लायसनवर काय महत्त्वाचं आहे, हॉटेलचं नाव आणि तुमच्या हॉटेलचा गट नंबर आणि मिळकत नंबर हे येणं गरजेचं आहे. ठीक आहे. तर आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा नाव फायनल करायचं असतं. नाव फायनल करायचं काय आहे तर गव्हर्नमेंटनं आत्ता नुकताच एक जी आर काढलेला आहे. त्या जी आरमध्ये असं म्हणलेलं आहे की सर्व धर्माच्या सर्व देवी देवतांची नावं, थोर मोठ्या पुरुषांची नावं, गिल किल्ले गड यांची नावं आपल्याला permit room बिअर बारला देता येणार नाहीत. याशिवाय सरकारनं एकशे सत्तावन्न नावाची यादी त्या जी आरमध्ये खाली दिली आहे. चार पाच पानी जी आर आहे तो तो आपण जे आपली सॅम्पल फाईल देत घेतात, विकत घेतात त्यांना तो जी आर आपण देत असतो. ह्या स्वरूपाचा जी आर तुम्हाला कुठलाही किंवा लिकरचा कुठलाही जी आर तुम्हाला ऑनलाईन स्वरूपात उपलब्ध होत नसतो. याचं कारण असं आहे की लिकरचं जे सर्क्युलेशन आहे ह्याला लिमिटच आहे, एज लिमिट आहे किंवा बरेचसे त्याला बंधन आहेत कायद्यानं, म्हणजे ॲडव्हर्टाईज करणं किंवा त्याच्या त्याचा प्रसार करणं आणि ह्या सोशल प्लॅटफॉर्मवर किंवा सोशल प्लॅटफॉर्म नाही, पब्लिक प्लॅटफॉर्मवर, पब्लिक डोमेनवर करायला कायद्यानं बंदी आहे. त्यामुळं अशा प्रकारचे जी आर हे तुम्हाला ऑनलाईन वगैरे मिळत नसतात. ठीक आहे. तर हे आम्हाला देखील काही ठिकाणी पैसे भरून ते आणावे लागतात, त्यामुळं ते आम्ही पण पुढं थोडेसे पैसे घेऊन देत असतो असं. तर एकशे सत्तावन्न नावाची यादी डिक्लेअर केलेली आहे. तर जे तुम्ही तुमचं नाव देता, जे नाव ठरवता हॉटेलला द्यायचं ते नाव सगळ्यात पहिल्यांदा बाबा ते कुठल्या धर्माच्या देवी देवतेच्या नावाशी साम्य धर्म असणार आहे का, किंवा कुठल्याही आपल्या भारतामध्ये जे थोर मोठे पुरुष होऊन गेले आहेत किंवा आत्ता आहे ह्या हयात आहेत त्यांच्या नावाशी साम साम्य धर्म असणार आहे का, किंवा किल्ले गड वगैरे यांचं नाव आहे का, किंवा मग तुम्ही चेक करायचं की खाली जे एकशे सत्तावन्न नाव आहेत त्यामध्ये तर ते नाव नाही ना. मग त्यामध्ये नसल्यानंतर राईट आहे, तुम्ही जाऊ शकता पुढं आणि पहिलं तुम्ही नाव फायनल करायचं आहे. ठीक आहे. नाव फायनल केल्यानंतर तुम्ही काय करायचं तर वॉटर टेस्टिंग तुमचा रिपोर्ट लागतो आपल्याला. सो बेसिक हे आता मी सांगतो की कागदपत्र काढताना म्हणजे दुसरी कागदपत्र काढताना पण काही बेसिक डॉक्युमेंट लागतात. ठीक आहे. तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा बेसिकली वॉटर टेस्टिंग करून घ्यायचं आहे. हेल्थ सर्टिफिकेट म्हणजे तुमचे जे काही कामगार आहेत तुमच्याकडं त्यांचा आरोग्य अधिकाऱ्याचा आरोग्य तपासणी अहवाल एक आपल्याला लागत असतो. हां, यानंतर तुम्ही तुमचं किंवा तुम्ही जर भागीदारी करणार असाल तर सर्व भागीदारांचं पोलीस व्हेरिफिकेशन करायचं आहे. लक्षात घ्या, हे पोलीस व्हेरिफिकेशन ऑनलाईन स्वरूपाचं होतं, त्यासाठी तुम्हाला थोडंसं आता त्याविषयी आपण नंतर डिटेल व्हिडिओ बनवूया. आता आपण जी जी काय काय डॉक्युमेंट आपल्याला काढावी लागतात ऑनलाईनसाठी ते पाहत आहोत. ठीक आहे, त्याच्याविषयी माहिती घेऊया. यानंतर तुम्हाला सॉल्वन्सी काढायची आहे. सॉल्वन्सी म्हणजे ऐपत प्रमाणपत्र, ऐपत प्रमाणपत्र किंवा बँक गॅरंटी. ऐपत प्रमाणपत्र हे तुम्हाला तुमच्या ठिकाणचे जिल्ह्याचे तहसीलदार, तालुक्याचे तहसीलदार देत असतात. ज्या तालुक्यात, जिल्ह्याचे नाही, जो तुम्हाला तालुका आहे त्या ठिकाणी तुमचे जे तहसीलदार साहेब आहेत अ, किंवा नायब तहसीलदार, डेप्युटी तहसीलदार, त्यांना आर एन डी पण म्हणतात, जे आहेत ते देत असतात. एक लाखाच्या आत असेल तर साधारणपणे नायब तहसीलदार एखाद दुसऱ्या दिवसामध्ये देतात, त्याला साधारण हजार एक रुपये खर्च येतो. तर हे सॉल्व्हन्सी सर्टिफिकेट घ्यायची काय प्रोसिजर आहे ती मी थोडक्यात सांगतो, कारण का त्याविषयी बरेच जणांना शंका असते आणि ते किती रकमेचं काढावं. तर तुम्हाला जी लायसन फी आहे, वार्षिक जी लायसन फी आहे, या लायसन फीच्या साधारण पन्नास टक्के रकमेचं एवढं साधारण काढावं. लक्षात आलं? ज्या लायसन फीच्या, हा रूल्स आहे, कायदा आहे, लॉ आहे, ठीक आहे. तर लायसन फीच्या पन्नास टक्के काढावं. पण मी काय सांग शक्यतो सजेस्ट करतो, जर तुमची लायसन फी एक लाखाच्या आत असेल तर एक लाखापर्यंत शक्यतो काढा, ठीक आहे, एक लाखापर्यंत शक्यतो काढा. कारण कसं आहे की काही वेळेस तुम्हाला लायसन ची प्रोसेस चालू करायला आणि लायसन मिळायला, मग आता साधारण सप् जानेवारीमध्ये वगैरे बरेचसे जण लायसन नवीनची प्रोसेस चालू करतात, डिसेंबरमध्ये चालू करतात, डिसेंबर जानेवारीमध्ये चालू करतात. त्यांच्या मते असा उद्देश असतो की डिसेंबर जानेवारीमध्ये चालू केलं की आपण फाईल मार्चच्या दरम्यान सबमिट करू, म्हणजे एप्रिलच्या मीटिंगमध्ये आपली ती फाईल सबमिट होईल आणि आपली ती अख्ख्या वर्षाची फी वाचल, असं बऱ्याचशा लोकांचा समज असतो. आणि त्यामुळे ते जानेवारीचा समज असतो म्हणजे बरोबरच आहे, योग्यच आहे ते, काय अडचण नाही त्यात, समज असतो असं नाही, बरोबरच आहे ते. आणि ते साधारण जानेवारीमध्ये किंवा डिसेंबरमध्ये कागदपत्र गोळा करायला चालू करतात. आणि ते त्यावेळेस काय करतात की बाबा आता लायसन फी किती आहे, एवढे आहे, हां मग त्याच्या आपल्याला किती पाहिजे आहे, तर बाबा एवढं पाहिजे आहे, आणि ते काढतात. आणि ज्यावेळेस तुमची ती फाईल मिटिंगला ठेवली जाते एप्रिलमध्ये, फाईल तुम्ही कंप्लीट करता जानेवारी फेब्रुवारी मार्च दोन तीन महिने तुम्ही फाईल कंप्लीट करता, सबमिट करता, त्याच्यावरती व्हेरिफिकेशन करायला मग ते जानेवारीमध्ये सॉरी मार्चमध्ये किंवा एप्रिलमध्ये येतात आणि तुमची फाईल ती एप्रिलच्या किंवा मेच्या मिटिंगला ठेवली जाते. परंतु त्यावेळी जर फी, आता बघा तुम्ही काढला जी आर चालू वर्षाच्या लायसन चा काढले सॉल्वन्सी चालू वर्षाच्या लायसन फीच्या कॅल्क्युलेशननं, आणि तुमची फाईल तुम्ही ठेवता पुढील वर्षी तुमचे पैसे वाचावेत म्हणून, ठीक आहे. तर थोडंसं त्यामुळं हे चालू शकतं, बरोबर आहे, फक्त काळजी घ्यायला पाहिजे. काय काळजी घ्यायला पाहिजे की थोडंसं पुढील लायसन फी वाढली तरी तो आपली सॉल्वन्सी चालावी, ही एक गोष्ट काळजी घेतली पाहिजे आहे, ठीक आहे. तर सॉल्वन्सी कशी काढायची, तर तुमचं जी प्रॉपर्टी आहे, जो उतारा आहे तो उतारा घेऊन तुम्ही पहिल्यांदा तुमच्या इथं जे खरेदी विक्रीचे दस्त होतात त्या ऑफिसला जायचं, त्या ऑफिसला जाऊन त्या तुमच्या जागेचं व्हॅल्युएशन करायचं, सरकारी व्हॅल्युएशन, रेडी रेकनरप्रमाणे सरकारी व्हॅल्युएशन करायचं. त्याचा रेडी रेकनरचा व्हॅल्युएशन रिपोर्ट साधारण तुम्हाला एका दिवसाच्या अंतरानं मिळतो, म्हणजे त्याबरोबर काहीतरी शे दोनशे रुपयाची तिकीटं घेऊन त्या तुमच्या ॲप्लिकेशनला लावायची असतात, त्याची फी असते सरकारची, ती तिथे तिकीट स्वरूपात द्यावी लागते. तर तेवढी तुम्ही तिकीटं त्या ॲप्लिकेशन लावली जातात आणि तुम्हाला दुसऱ्या दिवशी वगैरे त्या प्रॉपर्टीचा व्हॅल्युएशन रिपोर्ट मिळतो. म्हणजे तुम्हाला एक उदाहरण घेऊया की तुम्हाला बाबा एक लाखाची सॉल्वन्सी काढायची, एक लाखाची सॉल्वन्सी काढायची आहे, तर तुम्ही तुमच्या जागेचा जो उतारा आहे हा, आणि असं विचारलं जातं की ज्या जागी मी बार चालू करणार आहे त्या जागेचाच उतारा चालेल का? तर चालू शकतो, काय अडचण नाही. त्याच जागेत तुम्ही व्हॅल्युएशन केलं आणि त्याच जागेची सॉल्वन्सी काढली आणि त्याच जागेवरती तुम्ही permit room beer bar चालू केलं तरी चालू शकतं, काय अडचण नाही. ठीक आहे. आणि शिवाय दुसरा असा एक प्रश्न विचारला जातो की माझ्या नावानं प्रॉपर्टी नाही, माझ्या आईच्या नावानं आहे, माझ्या वडिलांच्या नावानं आहे किंवा माझ्या नावानं प्रॉपर्टी आहे, माझ्या मिसेसच्या नावानं लायसन काढायचं आहे, तर ह्या सर्व कंडिशनला उत्तर हो असं आहे. परंतु सहावा पॉईंट आहे की तुम्ही कशासाठी काढताय, तर तिथे स्पष्ट लिहावं लागतं की जर तुम्ही समजा वडिलांच्या नावाचं सॉल्वन्सी काढताय आणि तुम तुमच्या नावे लायसन आहे तर बुवा तिथे लिहायचं माझ्या मुलाच्या नावे permit room बिअर बारचे लायसन, permit room बिअर बारचे म्हणण्यापेक्षा प्रॉपर आम्ही असं लिहितो शक्यतो प्रोफेशनली, माझ्या मुलाच्या नावे राज्य उत्पादन शुल्क विभागाची अनुज्ञप्ती मिळणे कामी. ठीक आहे. आईच्या नावानं काढत असाल तर असं लिहिणार की सेमच येणार, माझ्या मुलाच्या नावे एफ एल थ्री लायसन मिळणे कामी असं पण लिहू शकता तुम्ही. किंवा तुमच्या नावाने सॉल्वन्सी तुमची निघते आणि तुम्ही लायसन तुमच्या पत्नीच्या नावे काढताय तर तुम्ही असं लिहू शकता की माझ्या पत्नीच्या नावे राज्य उत्पादन शुल्क विभागाची अनुज्ञप्ती मिळणे कामी किंवा माझ्या पत्नीच्या नावे एफ एल थ्री लायसन मिळणे कामी असं लिहू शकता. काही काही केसमध्ये असं होतं की ते जास्त रिलेटिव्ह जवळचे नाही आहेत, लक्षात घ्या. म्हणजे आता हे आपण आई वडील भाऊ बहीण नवरा बायको यांचं बघितलं. बाबा आता एक केस आली आहे आमच्याकडं धाराशिवची आहे, मित्रांच्या नावाने. मग काय करायचं, आम्ही असा सल्ला दिला की बाबा मित्राचं नाव टाक सहा नंबरला, बाबा त्या मित्राचं नाव आहे राजेश समजून चला, आणि सॉल्व प्रॉपर्टी आहे सुरेश. हां, तर त्यानं काय लिहायचं, सुरेशची प्रॉपर्टी आहे, हां सॉल्वन्सी सुरेश येणार. हां, त्यानं सहाव्यामध्ये कारणामध्ये लिहायचं की राजेशच्या नावे राज्य उत्पादन शुल्क विभागाची अनुज्ञप्ती मिळणे कामी. क्लिअर? बघा भरपूर जणांचे फोन येतात की प्रॉपर्टी माझ्या नावे नाही, कितीची काढू, कशी काढू. ठीक आहे, आता मध्येच मी सांगता सांगता ह्याची दोन प्रश्नांची उत्तर तुमच्या मोठी दिली आहेत, तर असो. तर तुम्ही जिथं खरेदी विक्री दस्त होता तिथं ते तुमचा सात बाराचा उतारा घेऊन जायचा आहे, तिथे तो उतारा द्यायचा आहे, त्याची जी काय दोनशे रुपये फी असती सरकारी ती भरायची आहे आणि तुम्हाला त्याचा व्हॅल्युएशन रिपोर्ट सेकंड डेला मिळतो. हा व्हॅल्युएशन रिपोर्ट व तुमचा सातबारा घेऊन तुमच्या तहसीलदार ऑफिसमध्ये जायचं आहे आणि त्या ठिकाणी तुम्ही ॲप्लिकेशन करायचं आहे. हा, आणि इथं मग तो सहा नंबरच्या मुद्द्यात ते आत्ता जे सांगितलं ते लिहायचं, बाबा तुमच्या पत्नीच्या नावे, ते आता परत सांगत नाही, ते लिहायचं आहे. ठीक आहे. आणि असा अर्ज केल्यानंतर साधारण दोन चार दिवसामध्ये तुम्हाला लाय सॉल्वन्सी मिळून जाते. ठीक आहे. आता आपण काय काय बघितलं, वॉटर टेस्टिंग रिपोर्ट बघितलं, हे हेल्थ सर्टिफिकेटचं बघितलं, नावाचं आपण फायनल केलं, नंतर पोलीस व्हेरिफिकेशनला आपण ते टाकायचं आहे. त्यानंतर सॉल्वन्सी काढायची आहे. यानंतर तुम्ही काढायचं आहे shop act licence. Shop act लायसन्समध्ये पण तुमचं नाव यायला पाहिजे, तुमच्या दुकानाचं नाव यायला पाहिजे. ह्या शॉप ॲक्ट लायसन्ससाठी तुम्हाला हेल्थ सर्टिफिकेट, तुमच्या दुकानाचे फोटो, असे बरेचसे काही तुम्हाला डिक्लेरेशन असतं, प्रोप्रायटरशिपचं डिक्लेरेशन असतं, हे डिक्लेरेशनचे अर्ज वगैरे भरावे लागतात. ते पण आपण एखाद्या पुढं व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये त्याचं बघूया. ठीक आहे. म्हणजे हे पोटातले मुद्दे आहेत. मेन डॉक्युमेंटवरून हे डॉक्युमेंट काढतोय, पण हे डॉक्युमेंट काढायला पण आणि काही पोटातले मुद्दे आहेत ते लागतात. ठीक आहे. तर शॉप ॲक्टचं लायसन काढायचं. फक्त शॉप ॲक्टचं लायसन काढताना तुमचं पण नाव यायला पाहिजे, दुकानाचं नाव यायला पाहिजे आणि पत्ता कसा यायला पाहिजे, हॉटेलचं नाव, गट नंबर, मिळकत नंबर, तालुक मौजे, तालुका, जिल्हा, एवढ्या गोष्टी लक्षात ठेवा. ठीक आहे. हे एवढ्या गोष्टी त्या शॉप ॲक्टवर प्रॉपरली यायला पाहिजेत. शॉप ॲक्टचं लायसन झालं, त्यानंतर फूड अँड ड्रगचं लायसन काढायचं आहे. फूड अँड ड्रगचं लायसन काढताना पण तेच वॉटर टेस्टिंग लागतं, हेल्थ लागतं, भागीदारी असेल तर ते भागीदारांची नावं द्यावी लागतात. त्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या दुकानाचे फोटो पण प्रोड्यूस केले जातात, वॉटर टेस्टिंग रिपोर्ट तिथं तुम्हाला जोडावा लागतो. त्या ठिकाणी पण काही सेल्फ डिक्लेरेशन आहेत, फॉर्म आहेत, ते ऑलरेडी ते त्या साईटवर मिळतात किंवा आमच्याकडे देखील ते फॉर्म उपलब्ध असतात, किंवा ते जी फूड अँड ड्रगची साईट आहे तिथं जर तुम्ही सॅम्पल म्हणला तर कोरा फॉर्म तुम्हाला तिथं मिळतो आणि तो तुम्ही तिथं डाउनलोड करून फिलिंग करून परत तुम्ही त्या ठिकाणी अपलोड करू शकता. यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की तो म्हणजे ब्लू प्रिंट. तुम्ही जी जागा ज्या ठिकाणी तुम्ही permit room beer bar बांधणार आहे त्या ठिकाणची ब्लू प्रिंट. हां, हे ब्लू प्रिंट करताना नऊ गाईडलाईन्स गव्हर्नमेंटनंच दिलेल्या आहेत. ठीक आहे, गव्हर्नमेंटनंच गाईडलाईन्स दिलेल्या आहेत. हां, त्यातल्या मुख्य म्हणजे काय की दहा स्क्वेअर मीटरचा तुमचा बार पाहिजे आहे, पण मिनिमम, हां मिनिमम म्हणजे दहा स्क्वेअर फुटापेक्षा कमी चालणार नाही, त्यापेक्षा जास्त चालेल. त्यानंतर बारमध्ये लिकर स्टोअर पाहिजे आहे. हे मी ढोबळ मनानं सांगतोय, लक्षात घ्या. हां, आणि हे चेक केलं जातं. ठीक आहे, आणि ह्या प्रकारे ब्लू प्रिंट बनवायची आहे. आणि शिवाय दुसरी गोष्ट, जो आठ अच्या उतार्यावर जेवढी बांधकामाची नोंद आहे तेवढीच तुम्हाला इथं ब्लू प्रिंटला अलाव आहे. लक्षात घ्या, हा मुद्दा जो आहे हा कलेक्टर ऑफिसला जाऊन निघतो आणि मग नंतर आपल्याला अडचणीचं काम होऊन जातं, मग फाईल रिजेक्ट होती किंवा परत पाठवली जाती, मग ते त्रासाचं होतं, मग मी काय करू, मी काय. आता भरपूर फोन येतात, म्हणजे खूप फोन आता असे येतात मित्रांनो की आम्ही तुमचे पाच वर्ष फॉलोअर आहे, चार वर्ष फॉलोअर आहे, पहिल्या व्हिडिओपासून बघतोय, मी तुमच्या बघून फाईल तयार केली आणि सबमिट केली आणि मग ते नकाशाचे फोटो पाठवतात. अहो नकाशा कुठं तुम्ही आम्हाला चार वर्ष पाच वर्ष फॉलो करताय. मी एवढे डिटेल प्रत्येक विषयावर डिटेल व्हिडिओ ह्याच्यापूर्वी आत्ता जे सांगतोय हे पण मी पहिल्यांदा सांगितलेलं नाही आहे, ह्याच्यापूर्वी पण सांगितलेलं आहे. पण काय होतं, लोक बदलतात, नवीन नवीन लोक येतात, नवीन नवीन आपले फॅमिली वाढत चाललेली आहे, नवीन फॅमिली मेंबर जॉईंट होतात. मला पण थोडंसं पूर्वी जे जे सांगतो त्यापेक्षा सांगण्यामध्ये सुपिरियरनेस येतोय, कॉन्फिडन्स येतोय, लोक बघतायत, सबस्क्राईब करतायत, लाईक करतायत.
मला पण कॉन्फिडन्स येतो, मी पण चांगल्या प्रकारे माहिती देतो. आणि काय असं एखाद्या रविवारी एक पंधरा वीस मिनटं अर्धा तास आपल्या फॅमिलीसाठी दिला तर मला सुद्धा प्रसन्न फ्रेश बरं वाटतं. आजकाल मी बाहेर कुठं गेलो, मागे एका व्हिडिओमध्ये पण बघितलं, असंच आम्ही रँडमली जेवायला थांबलो होतो, तर तिथं पण मला ओळखलं गेलं. अगदी आम्ही दोघं तिघं जण होतो, जवळपास बाराशे पंधराशेच्या वर बिल झालं नॉनव्हेजचं आम्ही घेतलं होतं. I think म्हणजे काय बिल झालं माहीतच नाही, मग त्यांनी घेतलंच नाही बिल. म्हणजे अशा प्रकारे कोकण साईडचा अनुभव आहे, अशा प्रकारचे अनुभव येत असतात, त्यामुळे बरं वाटतं आणि अजून तुमच्यासाठी काहीतरी करावंसं वाटतं. ठीक आहे, असो. तर असे फोन येत आहेत की बाबा असं झालं तसं झालं आणि आता फाईल रिजेक्ट झाली, मी काय करू. आता काल एकाचा फोन आला की फोन नाही आला, मेसेज आला की बाबा असं असं झालं, त्यांनी ते रिजेक्शन पाठवलं, त्यांचं पोलीस व्हेरिफिकेशन पोचलं नव्हतं, आता मी काय करू. अरे हे तुम्ही आहेत, त्याला पण सॉल्व्ह करायचे पॉईंट आहेत, प्रत्येकाला सोल्युशन आहे, प्रत्येकाला कायदा असू दे किंवा कशात असू दे, पळवाट असं म्हणता येणार नाही, काहीतरी त्याला अजून सेकंड वे आहे. पण तुम्ही काय करता की एकतर नुसतंच किंवा खोटं तरी सांगत असतील की चार वर्ष म्हणजे मला बरं वाटावं म्हणून की आम्ही सर आम्ही तुमचे पाच वर्ष फॉलो करतो. अजिबात नाही, मी शक्यतो कुणाचे नंबर सेव्ह पण करत नाही आणि एखाद्यानं माझ्याशी बोलला असला तर परदेशी मला ते रिकॉल करायला पाच मिनटं तुम्ही जर केले असतील फोन, लगेच रिकॉल होतं रिकॉल, पण एक मिनिट तरी वेळ लागतो की बाबा हा हा हे डिस्कशन झालं होतं, ओके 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 आता सांगा पुढं, मग सगळं रिकॉल होतं. अगदी काय बोलला होता, किती वेळ बोलला होता, कुठलं गाव, सगळे विषय आठवतात. तर बरेच जणांचं काय करतायत की निम्म्या अर्ध्या माहिती घेतायत, व्हिडिओ फॉरवर्ड करत बघतायत. असं न करता व्हिडिओ तुम्ही आता तुम्ही बि लिकर व्यवसाय देताय, तुम्हाला पूर्णपणे स्वतःची फाईल तयार करताय, जरूर करा, माझं हंड्रेड पर्सेंट तुम्हाला सहकार्य पाठबळ राहील. पण निदान निदान हे व्हिडिओ आम्ही टाकतोय, एवढा वेळ खर्च करतोय, हे तरी पूर्ण बघा. तुम्हाला वेळ नसेल तर आत्ता बघू नका, रात्री झोपताना बघा, ज्यावेळेस तुम्ही प्रवासात असता त्यावेळेस हेडफोन लावून ऐका, बघण्यासारखं काय नाही आहे माझ्यामध्ये आणि इथं मी काय बाकी पण काय नाही आहे, ऐका तुम्ही हेडफोन लावा, व्हिडिओ खिशात ठेवा, गाडीमध्ये साईडला बसलाय ऐका व्हिडिओ, बघू पण नका, ठीक आहे. परंतु ते व्यवस्थित ऐका, समजून घ्या. आता सांगतो ते ते पोलिसांचं आलं, परत आणि काय आला की बाबा ते नकाशा, नकाशा तर म्हणल्यावर तुम्ही हा नकाशा बनवला आहे आणि तुम्ही मला म्हणताय की तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघितले, तुम्ही म्हणलं खोटं सांगताय, खोटं सांगताय, हा नकाशा तुम्ही जर माझे व्हिडिओ बनवत असाल नाही, मी ते एक्साईजच्या ह्यानं दिलं, म्हणलं कुठलाच एक्साईज, अजून म्हणलं दुसरं खोटं सांगताय की एक्साईजच्या अधिकाऱ्याने तुम्हाला असा नकाशा बनवायला सांगितला, ठीक आहे. असो, तर ब्लूप्रिंट बनवताना एक साधारण नऊ गाईडलाईन दिले आहेत, त्यामध्ये तुमचं दहा मिनिमम दहा स्क्वेअर मीटर तुमचा बार पाहिजे, बारमध्येच तुमचं लिकर स्टोअर पाहिजे, पंचवीस स्क्वेअर मीटर तुमचं रेस्टॉरंट पाहिजे, बारला जायला जागा रेस्टॉरंटमधून पाहिजे, बारला एकच एंट्री पाहिजे आहे, ठीक आहे.
टॉयलेटची सोय तुमची पाहिजे आहे, किचन तुमच्याकडे दाखवलं गेलं पाहिजे आहे. हां, एवढ्या बेसिक गोष्टी आहेत. यामुळे तुम्ही ब्लू प्रिंट तयार करताना तुमचा फ्लोअर प्लॅन म्हणजे डिटेल प्लॅन हा पाहिजे आहे. त्यामध्ये तुमचं बार एरिया हा रेड लाईननं कव्हर करायचा असतो. रेस्टॉरंट एरिया, बारमध्ये लिकर स्टोअर त्याचा एरिया, त्यानंतर टॉयलेट तुमचं, ते सर्व तुमच्या फ्लोअर प्लॅनमध्ये येत असतं. त्यानंतर एलिव्हेशन असतं, त्यानंतर नॉर्थ डिरेक्शन दाखवायची असते, त्यानंतर चतुर्सीमा टाकायच्या असतात, पूर्वेला कोण, पश्चिमेला कोण, दक्षिणेला कोण, उत्तरेला कोण, चतुर्सीमा टाकायच्या असतात. त्यानंतर तुमचं शेड्यूल ऑफ एरिया म्हणजे जे इथं तुम्ही बारचं किती किती दिलं आहे त्याचं इकडे डिटेल असतं, शेड्यूल ऑफ एरिया असतो, तो शेड्यूल ऑफ एरिया टाकायचा आहे. त्यानंतर साईट प्लॅन म्हणजे मुख्य रोड असा आहे, मग तिथनं असा आत आहे, तो साईट प्लॅन टाकायचा असतो. गुगल लोकेशन टाकायचं असतं त्याच्यावरती. याशिवाय चतुर्सीमा अजून माझ्या ते आहेत काय दोन तीन अजून तुमच्या हां परमिट रूमचं नाव, मालकाचं नाव आणि डिटेल पत्ता जो मगाशी सांगितला तो तो त्या ठिकाणी यायला पाहिजे आहे. हां, अशा सर्व गोष्टी तुम्हाला नऊ गोष्टी त्यामध्ये मेनली आहेत. अशा सर्व गोष्टींची ब्लू प्रिंट तुम्हाला पाच प्रतीत काढायची असते, लक्षात घ्या. हां, सहा प्रती काढायच्या, एक पोलीस स्टेशनला जाती, चार एक्साईजला जातात आणि एक तुमच्याकडे एक्स्ट्रा असावी. एक्साईजला ज्या चार जातात त्यातली एक आपल्याला मंजुरी मंजुरीच्या पत्राबरोबर परत मिळत असते सँक्शन झाल्यावरती आपला बार किंवा लायसन फी भरल्यावरती लायसन बरोबर, मंजुरी पत्राबरोबर नाही, लायसन बरोबर आपल्याला मंजूर लायसन बरोबर आपल्याला ती ब्लू प्रिंट परत देतात. एक जी चार आपण देतो एक्साईजला त्यापैकी मंजूर म्हणून त्यावर सही शिक्का असतो, तपासले मंजूर ते सगळं दिलेलं असतं, एक येते, पण तरी पण एक आपल्याकडे एक एक्स्ट्रा काढून ठेवायचे सहा ब्लू प्रिंट आपल्याला काढायचे असतात. तर ह्या एवढे जे आता आपण बघितलं, मेन मेन काय बघितलं आपण, त्या ज्या गोष्टी बघितल्या रिपीट करत नाही. तर ह्या ज्या आपण कागदपत्र काढलेल्यानंतर आता काही कागदपत्र आपल्याला ॲप्लिकेशन नंतर पण लागतात, ती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. ही डॉक्युमेंट आपल्याला आत्तापर्यंतची सगळी बघितली म्हणजे दुसऱ्या व्हिडिओमध्ये आणि तिसऱ्या व्हिडिओमध्ये, दुसऱ्या व्हिडिओमध्ये जे आपण दहा बघितली, PAN card, Aadhaar card, photo वगैरे ते सगळं ते, आणि ह्या व्हिडिओमध्ये जे बघितलं आपण solvency certificate, food and drug, shop act, blue print वगैरे ही जी डॉक्युमेंट बघितली, ह्या सगळ्या कागदपत्र आपल्याकडे झाल्यानंतर या सगळ्याचं स्कॅनिंग प्रॉपर करून ते गव्हर्नमेंटच्या नियमानुसार त्या पिक्सलमध्ये बसून आणि वेटेजमध्ये बसून, पिक्सल म्हणजे किती साईज पाहिजे, फोटोची साईज किती पाहिजे ही वेगळी आहे, तुमच्या सहीची साईज किती पाहिजे आहे ही वेगळं आहे, ह्या बाकीच्या डॉक्युमेंटची साईज काय पाहिजे आहे हे सगळं वेगळं आहे. ओके, हे पिक्सलमध्ये ते बसवावं लागतं, म्हणजे पिक्सलमध्ये इतक्या बाय इतकं. हे झाल्यानंतर आता बऱ्याच जणांना येतो आम्ही करतोय आम्ही करतोय आमचा अपलोड होत नाही, आमचा अपलोड होत नाही, त्याला प्रोफेशनली थोडंसं करावं लागतं.
प्रत्येकाचं तिथे लिहिलेलं आहे पिक्सल, तिथं पिक्सल लिहिलेलं आहे, लक्षात आलं का? तिथं पिक्सल प्रत्येक गव्हर्नमेंटच्या त्या जिथं करायचं आहे तुम्हाला तिथं गव्हर्नमेंटनं मार्गदर्शन केलं आहे, पिक्सल लिहिलं आहे तिथं. ठीक आहे, तर असो, तर त्या पिक्सलमध्ये बसवावं लागतं. आणि शिवाय त्याचं जे साईज आहे, साईज म्हणजे काय, के बी, बाबा हे किती साईज पिक्सलमध्ये बसलं म्हणजे कसं झालं, इतक्या बाय इतकं झालं, म्हणजे बाबा साधारण सहीची साईज काय दोनशे छप्पन्न बाय साठ समजणार, माझ्यामध्ये तीच साईज आहे का दोनशे साठ बाय छप्पन्न अशी काहीतरी साईज आहे सहीची, अशी दोनशे छप्पन्न आणि अशी साठ का दो अशी दोनशे साठ आणि अशी छप्पन्न, ही त्या सहीची साईज त्यांनी दिली आहे. ठीक आहे, मग ते तुम्ही पिक्सलमध्ये बसवलं आणि सेव्ह केलं, त्यानंतर ती किती के बी झाले, म्हणजे ते ठराविक के बी, म्हणजे माझ्या मते ते पंच्याहत्तर ते पन्नास ते शंभर के बीमध्येच बसलं पाहिजे, जी बी के बी नाही, के बी के बी हा म्हणजे जे काय ते त्यामध्ये बसलं पाहिजे. म्हणजे एकदा पिक्सल ॲडजस्ट केलं की परत हे का सांगतो मी, भरपूर जणांचे येतात की आम्ही अपलोड करतोय, अगदीच अगदी चांगल्यांचे येतात, काही ह्यांचे पण फोन येतात, जे काय म्हणतात ते सेतूवाल्यांचे पण फोन येतात की माझा सेतू आहे, मी ती फाईल फॉर्म भरला पण ते अपलोड करायला गेलो नाही. तर माझं म्हणणं तिथे प्रत्येक लिहिलं आहे ते तुम्ही पिक्सलमध्ये बसवा आणि ती के बी ॲडजस्ट करा. ठीक आहे, ते आता कसं ॲडजस्ट करा ते एवढं मग त्याला डेमो दाखवला पाहिजे, एवढं काय शक्य नाही. हां, पण ते अगदी हिंट देतो. आता तुम्ही थोडंफार नॉलेज असेल, तुम्ही स्वतःच करायला जाताय म्हणजे तुमच्याकडे लॅपटॉप असणार, कम्प्युटर असणार आणि तुम्ही स्वतःच करताय. मग दोन गोष्टीवर लक्ष द्या ॲप्लिकेशन भरताना, ही कुठली पण ऑनलाईनची, की एकतर पिक्सल आणि सेकंड थिंग म्हणजे के बी, के बीमध्ये बसवा, पिक्सलमध्ये बसवा, तुमचं अपलोड होणार, अन्यथा ते तुम्हाला नाही म्हणून सांगणार. ठीक आहे, तर ही सगळी डॉक्युमेंट मग काय करायची असतात, एका फोल्डरमध्ये स्कॅन करून घ्यायची आणि प्रॉपरली स्कॅन करून घ्या. जास्त करून माझ्या मते आता आमच्या इथं पण आहे ना, त्या स्कॅनरच्या ऑप्शनमध्येच ते पिक्सल वगैरे ॲडजस्ट करणं असतं, के बी आणि पिक्सल. हां, नंतर माझ्यामध्ये ते करता येतं पण थोडंसं हार्ड जातं. हां, हे जर तुम्ही मोबाईलचे फोटो किंवा मोबाईलच्या प्रिंट सोडल्या तर त्या के बीमध्ये पिक्सलमध्ये नीट ॲडजस्ट होत नाहीत, किंवा ॲडजस्ट झाल्या तर त्या एकदम अशा ब्लर होतात, एकदम ब्लर होतात आणि मग ते एक्साइजकडून फॉर्म रिवर्ट होतात की अपलोड विजिबल इमेजेस असं काहीतरी मेसेज येतो आणि त्या रिटर्न येतात. ठीक आहे, तर असो, तर आपल्याला ते सगळे जे डॉक्युमेंट आहेत हे आपण एका फोल्डरमध्ये घेतो. हे सगळ्याचे पिक्सल आणि सायझेस, सायझेस म्हणजे वेटेज, म्हणजे किती के बीचे, किती जी बीचे आणि पिक्सलमध्ये किती बाय कितीचे, ठीक आहे, हे ॲडजस्ट केलं जातं. ह्या ॲडजस्ट केल्यानंतर तुमचं अकाउंट गव्हर्नमेंटच्या वेबसाईटवरती म्हणजे ग्रासवरती उघडून त्या ग्रासच्या ईमेल I D आहे एक्साईजवरती तुम्ही लॉग इन करू शकता. त्या ठिकाणी तुम्हाला application form सगळ्यात पहिल्यांदा भरायचा असतो, तिथं तुमचा फोटो आणि सही एवढ्या अपलोड करून त्यांनी जी माहिती विचारली आहे की त्यामध्ये बाबा भरपूर माहिती आहे की तुमच्या किती एरिया, तुमच्या गावची पॉप्युलेशन कितीच्या किती अंडर आहे, काय, बरेच जवळपास एक बावीस पंचवीस प्रश्न आहेत. ते पूर्णपणे वाचून, परंतु हे इंग्लिशमध्ये आहे, हे पूर्णपणे वाचून त्या ठिकाणी प्रत्येकाची छोट्या येस नो किंवा जर नो असेल तर त्याला काय उत्तर द्यायचं, खाली विंडोज असते तिथे ते टाकायचं, फॉर्म ह्याच्या आधी केलाय का, केला असेल तर रिटर्न आलाय का, तुमचे नाव इतरांनी ते आहेत का, अशा प्रकारचे सगळे प्रश्न इंग्लिशमध्ये असतात. असेल तर ते डिटेल द्या, जर रिजेक्ट झाला असेल तर ते का रिजेक्ट झाला मग ते अपलोड करा, हे सगळ्या गोष्टी त्यामध्ये येतात. ठीक आहे. मग हे सगळं झाल्यानंतर तो application form सबमिट होतो आणि नंतर ही जी सगळी आपण डॉक्युमेंट काढले आहेत म्हणजे फोटो, सही, पॅन कार्ड, आधार कार्ड, तुमचं जर भागीदारी असेल तर भागीदारी पत्र, बाकीच्या भागीदारांचे सगळे डिटेल्स, त्यानंतर भाड्याची करार असेल तर जागा भाड्याचा लिव्ह अँड लायसन्सचा नमुना, भाडे मालकाचं एन ओ सी, बांधकाम परवाना, बांधकाम पूर्णत्व दाखला, परत तुम्हाला सांगतो हे जे सगळे आता आपण बघितले ब्लू प्रिंट, तुमचं shop act, food and drug, हे सर्व डॉक्युमेंट त्या ठिकाणी व्यवस्थित अपलोड करायचे असतात. हे अपलोड झाल्यानंतर सबमिट करून सबमिट केल्यानंतर तिथं application form फी एक हजार पाच रुपये भरायची असते. मग ही application form फी एक हजार पाच रुपये भरल्यानंतर ही तुमची स्टेप फर्स्ट स्टेप कंप्लीट होती. ठीक आहे. अहो application form फी भरल्यानंतर ते जे फॉर्म फीचं चलन आहे ते चलन तुम्ही प्रिंट काढून स्कॅन करायचं आहे परत. ठीक आहे. हे प्रिंट काढून स्कॅन केलं चलन तुम्ही परत मागायचं आहे. तुमचं तिथं एक्साईजच्या वेबसाईटवर तुमचं तिथं अकाउंट क्रिएट झालेलं असतं आणि तिथं सगळी तुमची माहिती आली असती, तिथं ते चलन तुम्ही अपलोड करायचं आहे. जे एक हजार पाच रुपये आत्तापर्यंत स हे कंपल्सरी नव्हतं, परंतु आता हे आत्ता आत्ता या एक पाच सहा महिन्यामध्ये म्हणलं तरी चालेल की ते कंपल्सरी झालंय. पूर्वी काय होतं की ते चलन डिपीज करावं लागायचं किंवा ते चलन त्यांना सबमिट करायला लागायचं आणि ते त्याच्यावरती मग ते काय तो कसला सी आर एन नंबर का काहीतरी तो त्या बँकेतून टाकून आणा म्हणायचे, स्क्रोल नंबर स्क्रोल नंबर टाकून आणा म्हणायचे. आता तसं राहिलं नाही. आता ते चलन स्कॅन करायचं आहे. ते चलन स्कॅन करून ज्या ठिकाणी application form भरलाय तिथंच आहे application form फी चलन आणि तिथं अपलोड असा हे आहे, तिथं जायचं आहे. तिथं जा गेल्यानंतर अजून एक विंडो ओपन होती, त्या ठिकाणी ते स्कॅन केलं चलन, परत ते स्कॅनिंगचं त्याच्या पिक्सल आणि वेटेजमध्ये हे प्रत्येक ठिकाणी आलं, ते करून तिथं अपलोड करायचं आहे आणि पुढं तिथं नॅरेशनमध्ये तो चलन नंबर लिहायचा आहे आणि परत ते सबमिट करायचं आहे. मग ह्या ठिकाणी तुमची पूर्णपणे पहिली स्टेप कंप्लीट होती. मित्रांनो, माझ्या मते इथपर्यंत तुम्हाला सर्व डिटेल्स समजले असेल असं मला वाटतंय. मी समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तरी पण तुम्हाला जर काय शंका असेल तर जरूर मी माझा नंबर, माझ्या ऑफिसचा नंबर, माझ्या स्टाफचा नंबर खाली कमेंटमध्ये देत आहे. याशिवाय तुम्ही आपल्या इंस्टाग्राम चॅनलला पण जॉईन व्हा, आपल्या फेसबुकच्या पेजला पण जॉईन व्हा.
आपलं ॲप जे आहे ते ॲप पण तुम्ही डाउनलोड करून ठेवा. ॲपमध्ये बऱ्यापैकी खरेदी विक्रीचं जे बारची लायसन आम्ही व्हेरीफाय केली आहेत ते त्या ठिकाणी ती लोकं ठेवत असतात. तर तिथं पण जर तुम्ही त्यामध्ये इंटरेस्टेड असाल तर ते तुम्ही आपलं ॲप पण डाउनलोड करा. ॲपचं नाव आहे अमित भूतकर कन्सल्टन्सी. तुम्ही गुगल प्ले स्टोअर जे आहे प्ले स्टोअर तिथं जर गेला तर तिथं तुम्हाला ते ॲप सहजासहजी उपलब्ध आहे. आपला जो लोगो आहे ए बी सीचा तो तुम्हाला दिसेल, त्या ठिकाणी तुम्ही ते ॲप डाउनलोड करा. आणि जर तुम्ही हा व्हिडिओ डायरेक्ट बघत असाल तर माझी विनंती आहे तुम्हाला की पहिल्यांदा आपला जनरल माहितीचा व्हिडिओ बघा, दुसरा कागदपत्रांचा व्हिडिओ बघा आणि हा तिसरा ॲप्लिकेशन अपलोड करतानाचा व्हिडिओ बघा. ठीक आहे, म्हणजे तुमच्या स्टेप बाय स्टेप व्यवस्थित लक्षात येईल. ठीक आहे, तर सर्व माहिती मी याशिवाय कमेंटमध्ये देतच आहे. याशिवाय जर तुम्हाला काही माहिती पाहिजे असेल तर जे खाली नंबर दिले तिथं जरूर माझ्याशी संपर्क साधा. आणि माझी विनंती आहे की तुम्ही आपले हा जो व्हिडिओ आहे, माहितीपूर्ण व्हिडिओ आहे, हा जर तुम्हाला आवडला असेल तर जरूर लाईक करा आणि आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आपल्या इतर परिवारामध्ये हा शेअर करा आणि इतरांची देखील मदत करायचा प्रयत्न करा. हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.